या द्रव्या राद्रव्याचा आपण उपयोग, योग्य उपयोग करू. एक लक्षात ठेवा, आपण सोळाशे बहात्तरची घटना आहे. महाराजांची इच्छा होती देवाचे मंदिर होते जे भंगले, पूर्वजांनी उभारलेलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर भग्न झालं होतं, मोडकळीला आलं होतं. इच्छा होती द्रव्य नेला मान महाराज याचा उपयोग करू आपण. आणि म्हणून त्या द्रव्यातून देहूगावच्या विठ्ठल रुक्माई मंदिराचा जीर्णोद्धार झाला. तरी द्रव्य उरलं. महाराजांना वाटलं माऊलींची समाधी उघड्यावर आहे. खरं ही गोष्ट. पंधराशे नव्याण्णव नाथांची जलसमाधी आहे, इसवी सन पंधराशे नव्याण्णव. त्यानंतर आठच वर्षांनी तुकोबारायांचा अवतार आहे, इसवी सन सोळाशे आठ मध्ये. नऊच वर्षाचं अंतर. समाधीचा प्रतिशोध घेतला. वारकरी संप्रदायाचा इतिहास आहे तो तो नाकारता येणार नाही. आणि म्हणून आळंदीला जाऊन असा कार्य आपण या समाधीवर काही बांधलं पाहिजे म्हणून महाजीला बरोबर घेऊन आले. समाधीवर घुमूट बांधलं, शिखर बांधलं. गव्हर्नमेंट गॅजेटेसमध्ये याची नोंद आहे. म्हणून आज आळंदी संस्थांना समाधी मंदिरावर तो शिलालेख लावलेला आहे की हे मंदिर जगद्गुरु तुकोबांनी समाधीवर मंदिर बांधलेलं आहे. तरी द्रव्य उरला. आळंदीला येणाऱ्या यात्रेकरून यात्रेकरूंना स्नानाची सोय नव्हती म्हणून पश्चिम बाजूचा घाट बांधला. स्वामी हरी हरिहरेंद्र स्वामींच्या मठाच्या खालचा भाग जगद्गुरु तुकाराम महाराजांनी महाजीच्या साह्यानं आणि त्या नारळातील द्रव्यातून बांधलेला आहे. तरी द्रव्य उरलं. महाराजांना वाटलं ही पीडाच झाली. महिपती बाबा म्हणतात तुकोबा कंटाळले, एका लाल वस्त्रात ते द्रव्य बांधलं आणि इंद्राणीच्या आनंद डोहात नेऊन बुडवलं. नारळ प्रकरण संपलं. नारळ घेतला असता तर श्रीमंत झाला असता तो ब्राह्मण, अभंग स्वीकारले असे तर पंडित झाला. अशी इतिहासामध्ये आलेली ह्या नोंदी आहे. चांगली बाब आहे, लक्षात ठेवा ही. त्यातला हा एक अभंग आहे, गोविंद गोविंद. आता गोविंद कोण नाही? वारकऱ्यांचं उपास्य दैवत गोविंद आहे, कृष्णचंद्र आहे. वारकरी पंथ हा कृष्ण भक्तीचाच पंथ आणि कृष्ण म्हणजेच विठ्ठल आहे.
उगवले बिंब अद्वैत स्वयंभ नामये सुलभ
सुलभ विठ्ठल राज, नामय सुलभ विठ्ठल राज.
उगवले बिंब विठ्ठल स्वयंभ नाम हे सहज.
हे नामय सुलभ विठ्ठल राज.
मूर्ती आहे. हा भक्कम आधार आणि अभिप्राय दिलाय आद्य शंकराचार्यांनी. आपल्याला माहित आहे इसवी सन पूर्व आठशे तीन मध्ये म्हणजे अठ्ठावीसशे वर्षापूर्वी आद्य शंकराचार्यांचा प्रादुर्भाव झाल्याचा इतिहास आहे. भारतभर भ्रमण केलं, चार दिशेला चार आमनाय स्थापन केले आणि आपल्या शिष्य परंपरेचे विभाग केले. गिरी, पुरी, भारती, वन, आनंद आश्रम, सागर, पर्वत, तीर्थाणी सरस्वती, दशनाम संन्यास परंपरा. आणि भ्रमण करत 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 जैनांचा निरीश्वरवाद आणि माध्यमिकांचा शून्यवाद खंडन करून पुन्हा या वैदिक सनातन धर्माची पुनर्बांधणी, पुनर्स्थापना त्यांनी केली. ही नाकारता येणार नाही आपल्याला. त्याला अद्वैत तत्वज्ञानाचा आधार घेतला, पण त्याही काळातली परिस्थिती पाहिली त्यांनी. शाक्त, गाणपत्य, सौर, शैव, वैष्णव मोठे प्रवाद होते. सर्वांची समजूत काढली की एकच आहे सर्व. एकम सत विप्रा बहुधा वदंती, एकतत्व आहे. म्हणून विष्णू पंचायतन, शिवपंचायतन, शक्ती पंचायतन, गणेश पंचायतन, सूर्य पंचायतन तुमची मुख्य आराध्य उपास्य देवतामध्ये ठेवा. बाजून चार नाही का, म्हणजे पंचायतन अर्चा म्हणजे पुन्हा सगुणत्वाचा निर्गुणत्वाचा मेळ घालण्याचं काम त्यांनी केलं. अद्वैत तत्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार केला, पण त्याही बरोबर ही परंपरा अधिक विस्तारित आणि विकसित केली. हिंदू धर्मातले कलह शांत केले आणि भ्रमण करत करत अशा कार्य पंढरीत आले. पांडुरंगाच्या मंदिरात गेल्याबरोबर आचार्यांच्या ठिकाणी प्रेरणा झाली. आठ मंत्रामध्ये पांडुरंगाचं स्तवन केलं. आपण वारकरी ते म्हणत असतो, विभू वेणुनादम चरंतम दुरंतम स्वयं लीलया गोपवेशम दधानम. गोपवेशम, गोपवेश धारण केली कृष्णमूर्तीचा एक प्रकारची. संत वाङ्मयामध्ये अनेक प्रमाण आहे की गोकुळाहून आलेली मूर्ती आहे किंवा कृष्ण आणि विठ्ठल.